तुम्ही तुमच्या आधार कार्ड कोणत्या बँकेशी लिंक केले आहे हे तपासण्यासाठी खालीलपैकी काही पद्धती वापरू शकता. One one U I D A I वेबसाईटद्वारे. U I D A आयच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. Resident dot U I D dot G O V dot I एनची link. तुमचा बारा अंकी आधार क्रमांक किंवा सोळा अंकी व्हर्च्युअल I D टाका. सुरक्षा कोड, कॅप्चा प्रविष्ट करा. सेंड ओ टी पी डॅशवर क्लिक करा. तुमच्या आधार क्रमांकाशी लिंक केलेल्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक O T P one time password प्राप्त होईल. ओ टी पी प्रविष्ट करा आणि सबमिटवर क्लिक करा. तुमच्या आधार कार्ड कोणत्या बँकेशी लिंक आहे याची माहिती तुम्हाला दिसेल. यामध्ये बँकेचे नाव आणि लिंकिंगची तारीख नमूद केलेली असेल. दो एम आधार ॲपद्वारे. तुमच्या स्मार्टफोनमध्ये आधार ॲप डाउनलोड आणि इन्स्टॉल करा. ॲपमध्ये लॉग इन करा. माय आधारवर क्लिक करा. Aadhaar bank account link status हा पर्याय निवडा. तुमचा आधार क्रमांक आणि सुरक्षा कोड, कॅप्चा प्रविष्ट करून रिक्वेस्ट ओ टी पी डॅशवर क्लिक करा. तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी प्रविष्ट करून व्हेरीफाय डॅशवर क्लिक करा. तुमच्या आधार कार्ड कोणत्या बँकेशी लिंक आहे हे तुम्हाला दिसेल. थ्री यू एस एस डी कोडद्वारे. तुमच्या आधार क्रमांकाशी नोंदणीकृत असलेल्या मोबाईल नंबरवरून नव्याण्णवशे नव्याण्णव स्टार एक हॅश डायल करा. तुमचा बारा अंकी आधार क्रमांक प्रविष्ट करा. आधार क्रमांक पुन्हा प्रविष्ट करा आणि सेंडवर क्लिक करा. लिंकिंगची स्थिती तुमच्या स्क्रीनवर दर्शविली जाईल. चार. तुमच्या बँकेच्या इंटरनेट बँकिंगद्वारे. तुमच्या बँकेच्या इंटरनेट बँकिंग वेबसाईटवर लॉग इन करा. अपडेट आधार किंवा तत्सम पर्याय शोधा आणि त्यावर क्लिक करा. तुमचा प्रोफाईल पासवर्ड प्रविष्ट करा. तुमचा आधार क्रमांक दोन वेळा प्रविष्ट करून सबमिट करा. बँकेच्या वेबसाईटवर लिंकिंगची स्थिती दर्शविली जाऊ शकते. पाच. तुमच्या बँकेच्या मोबाईल बँकिंग ॲपद्वारे. तुमच्या बँकेच्या मोबाईल बँकिंग ॲपमध्ये लॉग इन करा. सर्व्हिसेस किंवा तत्सम विभागात जा. View slash update Aadhaar card details हा पर्याय शोधा आणि निवडा. तुमचा आधार क्रमांक दोन वेळा प्रविष्ट करून सबमिट करा. ॲपमध्ये लिंकिंगची स्थिती दर्शविली जाऊ शकते. सहा. एस एम एसद्वारे. तुमच्या बँकेने प्रदान केलेल्या विशिष्ट फॉर्मॅटमध्ये, उदाहरणार्थ पाच लाख सदुसष्ट हजार सहाशे शहात्तर या क्रमांकावर एस एम एस पाठवा. लिंकिंगच्या स्थितीबद्दल तुम्हाला एक कन्फर्मेशन मेसेज प्राप्त होईल. या सुविधेसाठी तुमच्या बँकेच्या नियमांनुसार शुल्क लागू होऊ शकते. सात. बँकेच्या शाखेला भेट देऊन. तुमच्या बँकेच्या जवळच्या शाखेला भेट द्या आणि आधार लिंकिंगच्या स्थितीबद्दल माहिती विचारा. यापैकी कोणतीही पद्धत वापरून तुम्ही तुमच्या आधार कार्ड कोणत्या बँकेशी लिंक केले आहे हे सहजपणे ओळखू शकता.